राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune gultekdi येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज Pune gultekdi येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज Pune gultekdi येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. Pune gultekdi येथे गोल्टी कांदे सहाशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi येथे विकला आहे. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi येथे मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज Pune gultekdi येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.